संरक्षण. वय पुढं, तुम्ही वय पुढं.
तुम्ही दोघंही पुढे व्हा, मी तुमच्या मागे आहे.
हा हा हा
मी तुमच्या मागे आहे.
हा.
तुम्ही पुढे चला, मी तुमच्या पाठीमागे चालते.
आज तसा नका करू ना, मागच्या मागे जर कोणी ओढून घेतलं तुम्हाला मग आम्ही कुठे जमला फिरू आम्ही
मला कोण म्हणणार आहे? माझ्या बाबाचा किती दरारा आहे आपल्या नगरीत या आपल्या राज्यामध्ये.
दरारा आहे.
माझ्याकडे कोणी बोर्ड बी दाखवलं ना
त्याचा बोट फोडून टाकतील, मला माहिती आहे ना हो.
आहे की नाही? कोणी तर डोळा उचलून पाहिलं तर बरोबर.
त्याचा डोळा फोडून टाकतील. तुम्हाला जर कोणी ते दाखवलं ते अहो त्याची जबान कापून टाकतील ते वाकडं बोललं तर.
ते काय? हा बरोबर की नाही?
मग हो
पण बाबाचा तरा नाही. बाबा माझे डेंजर आहे, आहे की नाही?
हो, पहिले त्यांच्या बाप रेंजर होते, तुमचे बाप डेंजर आहे.
हा जास्त शानपणा करू नको. बाबांनी मला बोलवलं, बरोबर आहे.
हा
माझे बाबा म्हणजे पिकलेले पान आहे, आज ना उद्या ते गळून पडणार.
अहो आता तर पिकलेलं आहे, केव्हा गळतन काय गळत?
काय
पान पान पिकल्या मग पिकलेलं गळतच ना बाई पान.
मग मी बोलले ना काय? माझे बाबा जर मेले, माझे बाबा जर मला सोडून गेले
अरे नानी मास्टर
तर माझं कसं होणार?
<laughs> आता ते गेले तर मग काय एवढं घाबरता
माझं कसं होणार? माझं कोणी नाही, बाबाशिवाय मी एकटी रे.
तुम्ही? घाबरू नका, मी आहे ना.
ए
देखभाल करायला कोण आहे? आम्ही नाही का? मग कोण आहे दरबारामध्ये शिपाई?
मग असं सांग ना,
आम्ही आहे ना. तुम्ही अर्धी रात्री उठावा, आम्ही तुमचं काम करू.
कशाला? कोणतं
अहो कोणतं बी काम सांगा, अर्धी रात्र उठवा, आम्ही करू का तुमचे काम?
टाळ पाहिलं नाही, टाळ जर दातावर आली तर दोन चार तासच पडेल मी. काहीतरी बोलतो, कवा बी उठू आणि काम करीन.
अहो अहो तुम्ही आता आमचे मालक, आम्ही तुमचे नोकर.
हा नोकर.
तुम्ही जर अर्धी रात्रीला आम्हाला उठवून जर काम सांगितलं तर आम्ही तुम्हाला नाकार देणार आहे का?
नाही.
म्हणून म्हटलं तुम्ही आम्हाला अर्धी रात्री उठवा, आम्ही तुमचं करू काम.
काय
काम
काय करू नको, एक काम करा, चला बाबांनी बोलू ना, ताबडतोब त्या ठिकाणी गेलो पाहिजे.
हा चला
बाबांचा काय विचार आहे, ते बाबा काय सांगणार आहे हे आपण ऐकायला पाहिजे.
चला चला, आला दरबार, चला आला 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 बाबा.
चल. अरे पाय बी उचलला नाही ना मी.
अहो फिरून पारून इथं येईल बाबा.
पाय लागते बाबा.
आशीर्वाद आशीर्वाद
आशीर्वाद
ए थांबा बाबा, बाबा थांबा थांबा
आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या बाबा. ऐका ना.
बाबा थांबा इकडे. माझे बाबा समोर उभे आहेत, मी बाबांच्या पाया पडले.
हा
बाबांनी मला आशीर्वाद द्यायला पाहिजे. तू कोण मला आशीर्वाद देणारा?
ते काय आहे आता बाबा हे पिकलेलं पान आहे का नाही?
हा
आता बाबा पिकलेलं पान आहे, ते कधी गळतं काय गळत?
काय?
पिकलेलं पान.
हा
तर बाबाच्या आता वय झाली, बाबाला जर आठवण पडली असं म्हटलं तर मग आठवण दिली तर त्याच्यात झालं काय?
वय झाली.
म्हणजे तुझा काही संबंध नाही, तू आशीर्वाद देतो का?
तुझा काही संबंध नाही, तू माझा बाप नाहीये.
तुम्हाला आठवण पडली असेल म्हणून द्या.
तू माझा बाप नाहीये.
मग मी कुठे तुम्हाला बोलून बाप आहे मी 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 बोलून दे ना मी तुम्हाला.
मग होतो का बाप?
नाही, होऊन जा रे, होऊन जा, होऊन जा.
अरे होय ना, होय होय बाबा, तुम्ही बाजूला दोन दोन मिनिटं. हा होय, माझा बाप होय तो.
कोण? नका हो बाबा,
अरे होय होय, या राज्याचा मालक होय आणि माझा बाप पण होय.
नका ना.
नाही होय होय, आम्ही म्हणते तुला होय.
ऐका हो, अहो गरीब माणूस लागा.
अरे होय होय होय,
आता ते का मला कोणाचा अपमान बी करूशी वाटत नाही.
अरे होय ना.
मग एक काम करा ना, यसले तुम्ही मायले पहिले फारकती द्यावा
काय देवाला मनी मायला फार कधी देवाला आम्हाला बापले.
मग काय व्हायचं मग मला टायाबटी तुम्हाला बाप
अरे माझी आई खाली तरी आहे का? देवा घरी गेली मी लहान असताना.
वरती जावं लागेल तुला मग.
माझी आई मला आठवत नाही.
आण रे तलवार. हा बेटा,
बाबा हा जास्त बडबड करतो. तलवार आणा आणि याचं काही पण कापा.
अरे बेटा
नका नका काहीच नका कापा,
याचं मुंडकं कापायचं, हात कापायचं, काही बी कापा.
नका नका काही बी नका कापा,
काय रे काय
नका कापा काही बी,
काही म्हणजे हात पाय मुंडकं काही बी.
म्हणजे
काहीच नका कापा.
तू जबान कापतो मग, थांब लय चरचर चालते.
बाबा
बाबा मला माहिती आहे तुम्हाला जबानला आवडते खायला.
काय पण बोलतो का
बाबा मीठ लावून खाता बाबा चकण्यासोबत, मला माहिती आहे.
बाबा?
अरे देवा पांडुरंगा,
कधी नाही, आज अचानक मला बोलण्याचं कारण का बाबा?
बोलवण्याचं कारण म्हणजे एकच बेटा, कारण मला चौथा आश्रम लागलाय ना.
बापरे बाबा चौथा महिना लागला
ए चौथा आश्रम.
अरे बा, चौथा आश्रम म्हणजे मरण आणि जगण्याचा मी संपूर्ण अभ्यास केलेला आहे.
म्हणा. बापरे
मी केव्हा मरेल त्याचा भरोसा नाहीये. म्हणून बेटा मी तुला बोलवण्याचं कारण, मी तुला एक वेळेस नाही, 10 वेळेस, 10 वेळेस नाही, 25 वेळेस बोललो की बेटा तू लग्न करून घे. कारण कुठल्याही बापाची इच्छा असते की मुलीचं लग्न बापाच्या समोर झालं पाहिजे, म्हणून बेटा तू लग्न करून टाक.
बाबा हे काय बोलता तुम्ही? बाबा जेव्हा पहिले तेव्हा मला म्हणतात लग्न करून घे. मी जेव्हा तुम्हाला दिसते तेव्हा म्हणता म्हणता मला लग्न करून घे. बाबा हे लग्न मला कळत नाही. खरं सांगा, हे लग्न खाण्यात असतं का पिण्यात असतं का चित्रपट सिनेमासारखं पाहण्यात असतं?
अरे काय आहे ताई साहेब, अहो लग्न कळत नाही का? बरोबर आहे, कस काय करणार आहे अजून ताई वयात नाहीये. बापू सांगा.
बाबा लग्न म्हणतात सगळा, हेच मला समजत नाही. मी लग्न करणार कशी?
अरे लग्न म्हणजे बेटा तुझ्या आईचं आणि माझं लग्न झालं तसं लग्न बेटा.
हा चिटिंग चिपडाव
मूर्ख, गप्प बस. बाबा खरं सांगा, माझ्याशी आजपर्यंत तुम्ही खोटं बोलले नाही आणि मला गॅरंटी आहे की माझे बाबा माझ्यासोबत कधीही खोटं बोलणार नाही.
हा बरोबर आहे.
बाबा खरं सांगा, ज्यावेळेस माझ्या आईचं आणि तुमचं लग्न झालं त्यावेळेस मी कुठं होती आणि काय करत होती?
हा
मला माहिती आहे कुठे होते आणि काय करत होते. तू आगपिटीच्या खोक्यात होते.
तिच्या धोक्यात होते. अरे बेटा, ज्या वेळेस तुझ्या आईचं आणि माझं लग्न झालं त्यावेळेस तो आमच्या ब्रह्मांडामध्ये होते, आमच्या नशिबात होते.
हा
हा
बाबा तुमचं एक म्हणणं बरोबर आहे.
हा
बाबा तरुण मुलगी झाली म्हणजे आईवडिलांच्या जीवाला चिंता असते.
हा
असं
बरोबर आहे.
आईवडिलांच्या मानावरती तलवार असते चांगली,
हो
असं
केव्हा सटकून मानेवरती पडेल हे सांगू शकत नाही कोणी.
ताई साहेब
बरोबर आहे.
दारामध्ये बोरीचं झाड असलं येण्या जाणार कोणी दगड मारणारच.
हा हा बरोबर आहे.
असं. आणि बाबा मुलीचं जात म्हणजे हे काचेचं भांड राहतं, बरोबर आहे का नाही?
बाबा
बरोबर आहे.
मुलीचं जात हे काचेचं भांड राहतं, कोण कसं फोडतं काय फोडतं सांग, काचेचं भांड.
हो काय रे, अरे आज
कोण कशा पोरे?
कोणत्याचा बोला म्हणजे बाबाचा दरारा तुला माहिती ना?
म्हणजे दगड मारतील का?
आणि नाही, जो फोडणार आहे तो काही विचारून फोडणार आहे. माझ्याच भांडण.
कसं काय फुटेल ते भांड?
हे जाऊ दे, त्याच्या नादी काय लागतं, तो येडा आहे, पागल आहे तो.
आता तुम्ही
त्याच्या बहिणीचं बी भांडत तसंच फुटलं असेल नाही काय?
हा.
कोणी फोडलं होतं?
हा, माझ्या पाहुण्यानं.
तुझा पाहुणा कोण? बारकोपिराची नांदून समजू आवा मग.
बाबा, तुमचा विचार ऐकून माझ्याही जीवाला चिंता लागली, कारण मला आई नाहीये.
हा हा मग
आईचं प्रेम मला आठवत नाही. लहान असताना आई वारली. आईचं प्रेम तुम्हीच दिलं, वडिलांचंही प्रेम तुम्हीच दिलं, लहानचं मोठं मला तुम्ही केलं.
बरोबर आहे.
हाताचा पाळणा.